नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बाहीचा परफेक्ट चार्ट पाहणार आहे. तर काही काही आपल्या मैत्रिणींना बाही कमी पडते किंवा जास्त होते, तर हे प्रॉब्लेम येऊ नये म्हणून आपण या इथे बाही रुंदीचा चार्ट पाहणार आहे. तर आपण पेपर कटिंग करताना कधी 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतो तर कधी कधी 2 इंच. तर त्यासाठी आपल्याला बाहीमध्येही जसं आपण ब्लाऊजमध्ये मार्जिन घेईल तसंच बाहीमध्येही आपल्याला मार्जिन लागतं. तर 2 इंच शिलाई मार्जिन जेव्हा घेता तेव्हा आपल्याला बाही रुंदी किती टाकायची आहे आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन जेव्हा घेता त्यावेळेस आपल्याला किती बाही रुंदी घ्यायची आहे हे आज आपण पाहणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा पहा, ही बाही कट करताना असा आपला पेपर असतो. तर इथून जे आपण इथपर्यंत घेतो ती बाही रुंदी असते आणि अशी आपली उंची असते आणि याप्रमाणे आपलं बाहीचं ड्राफ्टिंग असतं अशा प्रकारे. तर ही इथून जी बाही आहे इथून इथपर्यंत ती आपली बाही रुंदी असते, ती किती घ्यायची आहे हे पाहायचं आहे. तर ज्यांना बाही रुंदी म्हणजे काय हे समजत नसेल त्यांच्यासाठी पहा, इथून इथपर्यंत जे असतं ते आपली बाही रुंदी आहे. तर या इथे पहा, जर 2 इंच शिलाई मार्जिन असेल तर आपल्याला या इथे छातीचा चौथा भाग करायचा आहे प्रत्येक साईजसाठी. आता या इथे पहा, 32चा जर आपण चौथा भाग केला तर 8 इंच येतो. तर आपल्याला या इथे 8 इंच बाहीची रुंदी घ्यायची आहे. तर 1.5 इंच शिलाई मार्जिन जेव्हा घेतो तर आपण यापेक्षा अर्धा इंच या इकडे कमी बाही रुंदी टाकायची आहे. तर 8 मधून आपण अर्धा इंच कमी केले तर 7.5 इंच होतात. तर 34 छातीसाठी बघा आपल्याला 2 इंच शिलाई मार्जिन असेल तर 8.5 इंच आपल्याला बाही रुंदी घ्यायची आहे आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन असेल तर 8. आता तसेच 36 साठी 36चा चौथा भाग असतो 9 इंच, यातून अर्धा इंच कमी केले की 8.5 होतात. 38 साठी बाही रुंदी 9.5 इंच घ्यायची आहे, त्यातून अर्धा इंच आपण कमी केली की 9 इंच होतात. 40चा चौथा भाग 10 इंच, या इथे 10 इंच आपली बाहीची रुंदी असणार आहे. आणि जर तुम्ही 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलं असेल तर या इथे 9.5 घ्यायचं आहे. 42 साठी पहा 10.5 आणि या इथे 10. 44 साठी 11 आणि या इथे 10.5 आपल्याला रुंदी घ्यायची आहे. आता या इथे पहा 46चा चौथा भाग होतो 11.5, तर यातून अर्धा इंच आपण कमी केले की 11 इंच, या इथे 12 आणि 11.5. तर किती सोपी पद्धत आहे आपली पहा बाही रुंदी काढण्याची. या इथे तुम्ही पाहू शकता आणि हा चार्ट तुम्ही लिहूनही घेऊ शकता. अगदी सोपं आहे बाही रुंदी काढण्याचं. आणि तुम्हाला हवं असेल तर याचा स्क्रीनशॉटही काढू शकता. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.